मिळून भगवंताला प्रणाम करू.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. parmatma ek.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीनं बाबाच्या आदेशाप्रमाणे कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची चर्चा बैठक श्रीमानजी तुळशीदासजी कटरे यांच्या इथं चालू आहे. त्या सृष्टीचे भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझ्या प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी baba jumdevji हे सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, त्यांना माझ्या प्रणाम. तसेच आपली सर्वांची लाडकी वाराणसी आई सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, तिलाही माझ्या प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष श्रीमानजी वैद्य साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाला लाभलेले सुधाकरजी वाडीभस्मे यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या बैठकीला लाभलेले राजूभाऊ गोरखेडे यांना माझा नमस्कार. आणि ज्येष्ठ सेवक, कार्यकर्ता, सेवक, सेवकी, मुलं बाळं सगळ्यांना माझ्या नमस्कार. पहा, हा मार्ग बाबांना फार खूप शोधून काढला म्हणायला हरकत नाही, तर आपल्यासारखे काही लोक कुठे गेले असते याची काही पर्वा नाही. कारण की महान त्यागी बाबांना भगवंताची कृपा केली, कृपा प्राप्त केली. प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या बायांनी कमीत कमी 15 वर्ष कुणाला पत्ता लागून दिले, 5 भावाचं कुटुंब असून. पण आमच्या इथं एकाच्याच घरी असलं तरी साऱ्या गावभर तमाशा होता. 5 भावाच्या कुटुंब राहून एकालाही 15 वर्षपर्यंत पत्ता लागला नाही. त्या बाया माऊल्या कशा आणि त्यांचे भाऊ बंद कसे. त्यांच्या 15 वर्षानंतर या मार्गाची रूपरेषा झाली समोर. नाही तर आमच्या घरी आज होते आणि उद्या तमाशा चालू होतो, साऱ्या गावभर होऊन जात. म्हणून असं करू नका. बाबानं बाबाला दिलेली शिकवण आपल्याला शिकायची आणि त्यासाठी आपण या शाळेत आलो आहे. आपले प्रश्न कसे सुटतील या शाळेमधून ते सोडवून घ्यायचे. बाबानं कोणाला दूर केलं नाही, बाबांनी सगळ्याला जवळ घेतलं. गरीब नाही पाहिला, मोठा नाही पाहिला, लहान नाही पाहिला. मग आपण कशा परी चालायला पाहिजे? आपण कुठेतरी चुकत आहे म्हणून सेवक आपल्यापासून दूर जात.
आपली चूक काय आपण शोधत नाही, लोकाला दोषी देतो, हे बरोबर नाही. म्हणून स्वतःची चूक स्वतः शोधा, नाहीतर बाबाच्या मार्गाच्या नियमाप्रमाणे चाललं दूरचा सेवक आपल्या जवळ आल्याशिवाय राहणार नाही. ते कितीही दुःख, कितीही कोणतंही संकट असन, कोणतंही कारण असन, तरी तो जवळ आल्याशिवाय राहणार नाही. दूरचा सेवक आपल्याला येऊन आपला सहभाग केल्याशिवाय राहणार नाही, एवढं निश्चित. आपण कुठे चुकलो हे आपली स्वतःची चूक स्वतःला शोधायची आहे. म्हणून सेवक आपल्यापासून दूर जा. तसेच 3 एप्रिल ही का उत्साह करत आहे असा सेवक भाऊचा थोडासा प्रश्न आहे. कारण आहे का 3 एप्रिलला बाबाचा जन्म झाला, तरी बाबानं म्हटलं नाही का माझ्या उत्साह करा म्हणून. पण काही लोकांचे दुःख दूर झाले, लोकांना चांगली आवक भेटली, पैसा पाणी भेटला, त्यांचा मृत्यू वाचला. त्यामुळे लोकांना वाटलं का खरंच आपण बाबाचा जन्मदिवस चांगला करा. जे पहिले जे सेवक होते त्या सेवकांनी मिळून तो बाबाचा जन्मदिवस मानला. बाबानं तरी त्यांना मना केलं का नाही तुम्ही आज करा आणि उद्या फार काही करा, तरी सेवक नाही ऐकले आणि त्यांनी तो उत्साह साजरा केला. तेव्हापासून हा उत्साह साजरा होत आहे. म्हणून सेवक बांधवांनी याच्याकडे लक्ष ठेवून आपल्याला चांगल्या सगळ्यांनी एकजुटीनं चांगल्या परी एकत्रित राहून हा कार्यक्रम पार पाडावा. मनातले का विचार आहे, विकार आहे, सगळे बाजूला ठेव. नसन पडत तुमच्या एकमेकांसंग नको बोला, पण बाबाच्या कार्यक्रमात एकत्र होऊन कार्यक्रम साजरा करा. पैसे जमते नाही जमत त्या पैशाकडेही नको, पण बाबाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहा, तरच कार्यक्रम चांगला दिसा. नाही तर 5 माणसं गेले इथून तर काय त्या रेलीच्या तुम्हाला हे वाटणार आहे. जर सगळे एकट्ठा गेले तर त्याला वाटन तरी कोणातरी कायची रेली चालली काय चालली पाहिले तीन कमीत कमी. म्हणून सगळे जण मिळून सन्यानी जान चांगल्यानं हा कार्यक्रम करा. कुणाच्याही मनात भेद ठेवू नका. तसंच आपल्या शौकीनबाईनं म्हणलं माझा मुलगा अभ्यास करत नाही, पण बाबाच्या म्हणणं आहे का अभ्यास करत नाही म्हणू नका. एक सेवक असाच होता, तो जात होता बाबाजवळ, बाबा माझा मुलगा अभ्यासच नाही करत. ते सेवकी नेहमी बाबाजवळ जायना म्हणत राय बाबा. बाबांना म्हटलं अभ्यास करत नाही म्हणू नको, अभ्यास करते म्हण.
पण बाबा संग खोटं कसं बोलू? मुलगा अभ्यास करत नाही तर मी बाबा संग खोटं कसं बोलू? हा करतच ना. तरी बाबांना सांगितलं, त्याच काळात बाबा निघून गेले आपल्यामधून. पण बाबाचे शब्द कधीच वाया गेले नाही हे ख्यालात ठेवा. त्याच्यानंतर ती बाई अशी एका सेवकाजवळ म्हणाले बसली, तर मग मुलगा अभ्यास करत नाही जी, ना पास कसा होईन जी. त्या पिरियडमध्ये तो नापास झाला. त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, बाई तू असं नको म्हणू, बाबांनी तुला म्हटलं ना, का म्हटलं का अभ्यास करते मग. तिनं जेव्हा अभ्यास करते म्हटलं त्या दिवसापासून तो पोरगा आज बी नापास झाला नाही, चांगल्या ड्युटीवर बँकमध्ये. म्हणून आपण त्या शब्दाकडेही लक्ष द्यायला पाहिजे. तसेच सेवकांनी आपल्या बाबाच्या तत्व शब्द नियमाना चालायला पाहिजे. कारण की वेळ झाला, मी तर दुसरा टॉपिक घेणार होतो, पण तो आज न घेता वेळेच्या अभावी इथंच सोडतो. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. हे 2-3 प्रश्न होते ते सोडवण्याचा प्रयत्न केला, त्यात माझी चूकभूल झाली असेल तर मला क्षमा करा. आजचे मार्गदर्शन संपलं असेच मी जाहीर करतो. आपण माझे मार्गदर्शन नाही तुम दुसऱ्या.